नमस्कार. मोरया शिक्षण संस्था चिंचवड आयोजित राज्यस्तरीय आंतरशालेय मराठी साहित्य अभिवाचन स्पर्धेत शिक्षक खुला गटात सहभागी मी सौ अनिता रामनाथ शिरसाट, शाळा गेनबा सोपानराव मोझे प्राथमिक प्रशाला, येरवडा, पुणे 6, आपल्यासमोर कवितेचे अभिवाचन करून दाखवत आहे. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज तथा विवा शिरवाडकरांनी लिहिलेली भारताच्या शोधात निघालेल्या कोलंबसाचे गर्वगीत ही एक कविता आहे. ही त्यांच्या विशाखा काव्यसंग्रहात आहे. मानवाने सागरावरतीच काय, पण संपूर्ण निसर्गावरती आपल्या बुद्धीने, आपल्या पराक्रमाने जी मात केली आहे आणि आपलं स्वतःचं जे स्थान या पृथ्वीवर प्रस्थापित केले, त्याबद्दलच्या आत्मविश्वासाची ही कविता आहे. ऐकूयात कोलंबसाचे गर्वगीत. हजार जिव्हा तुझ्या गरजू दे प्रतिध्वनीने त्या, समुद्रा डळमळू दे तारे. हजार जिव्हा तुझ्या गरजू दे प्रतिध्वनीने त्या, समुद्रा डळमळू दे तारे. विराट वादळ हेलकावू दे पर्वत पाण्याचे, ढळू दे दिशा कोण सारे. ताम्रसुरा प्राशून मातू दे दैत्य नभामधले, दडू त्या पाताळी सविता. आणि तयांची अधिराणीही दुभंग धरणीला कराया पाजळू दे पलिता. की स्वर्गातून कोसळलेला सूड समाधान मिळाया प्रमत्त सैतान. जमवणी मेळा वेताळांचा या दर्यावरती, करी हे तांडव थैमान. जमवणी मेळा वेताळांचा या दर्यावरती, करी हे तांडव थैमान. पदच्युता तव भीषण नर्तन असेच चालू दे, फुटू दे नभमाथ्यावरती. आणि तुटू दे अखंड उल्का वर्षावात अग्नी, नाविका ना कुठली भीती, नाविका ना कुठली भीती. सहकाऱ्यांनो, सहकाऱ्यांनो, काही खंत जन्मखलाशांचा झुंजण्या अखंड संग्राम. नक्षत्रांपरी असीम नीलामध्ये संचरावे दिशांचे आम्हाला धाम.
काय सागरी तारू लोटले परताया मागे, असे का हा आपुला बाणा. काय सागरी तारू लोटले परताया मागे, असे का हा आपुला बाणा. त्याहून घेऊ जळी समाधी सुखे कशासाठी, जपावे पराभूत प्राणा. कोट्यवधी जगतात जीवाणू जगती अन मरती, जशी ती गवताची पाती. कोट्यवधी जगतात जीवाणू जगती अन मरती, जशी ती गवताची पाती. नाविक आम्ही परंतु फिरतो सात नभांखाली, निर्मितो तव क्षितिजे पुढती, निर्मितो तव क्षितिजे पुढती. मार्ग आमुचा रोधू न शकती ना धन ना दारा, घराची वा वितभर कारा. मानवतेचे निशान मिरवू महासागरात, जिंकुनी खंड खंड सारा. आणि चला उभारा शुभ्र शिडेती गर्वाने वरती, कथा या खुळ्या सागराला. चला उभारा शुभ्र शिडेती गर्वाने वरती, कथा या खुळ्या सागराला. अनंत अमुची ध्येया सक्ती अनंत अन आशा, किनारा तुला पामराला. अनंत अमुची ध्येया सक्ती अनंत अन आशा, किनारा तुला पामराला, किनारा तुला पामराला. धन्यवाद.